कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकेंच्या TRPमध्ये कोणतीही वाढ पाहायला मिळत नाहीये. दिवसेंदिवस या वाहिनीच्या मालिकेंच्या TRPमध्ये घसरणच होत आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकेंच्या TRPमध्ये कोणताही बदल पाहायला मिळाला नाहीये. कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकांचे TRP report आता समोर आले आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोणती मालिका बनली आहे नंबर 1 आणि कोणत्या मालिकेच्या TRPमध्ये झालेली आहे घसरण याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया कलर्स मराठी वाहिनीच्या टॉप 5 मालिकांचे या आठवड्याचे TRP report. तर नंबर 5 वरती आहे इंद्रायणी ही मालिका 0.4च्या रेटिंगसह. मागील आठवड्यात देखील ही मालिका याच रेटिंगवरती होती. तर नंबर 4 वरती आहे अशोक मामा ही मालिका 0.5च्या रेटिंगसह. मागील आठवड्यात आणि याही आठवड्यात या मालिकेचा TRP सेमच आहे. तर नंबर 3 वरती आहे पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका 0.5च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत याही आठवड्यात मालिकेचा TRP सेमच आहे. तर नंबर 2 वरती आहे आई तुळजाभवानी ही मालिका 0.8च्या रेटिंगसह. याही आठवड्यात मालिकेचा TRP सारखाच आहे. तर नेहमीप्रमाणेच कलर्स मराठी वाहिनीची नंबर 1 मालिका बनली आहे जय जय स्वामी समर्थ. मालिकेने मिळवला आहे 0.8चा TRP. मात्र मागील आठवड्याच्या तुलनेत याही आठवड्यात या मालिकेच्या TRPमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. मागील आठवड्यातही ही मालिका 0.8च्याच रेटिंगवरती होती. दरम्यान पाहिलं गेलं तर मागील आठवड्यात या प्रत्येक मालिकेचा TRP आणि याही आठवड्यात मालिकेचा TRP सारखाच आहे. त्यामुळे या आठवड्यात मालिकेच्या TRPमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. तर हा होता कलर्स मराठी वाहिनीच्या 5 मालिकेंचा या आठवड्याचा TRP report. या 5 मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता येणाऱ्या दिवसात या मालिकेंचा TRP वाढणार की चॅनलच संपुष्टात येणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.